दहा टक्के आरक्षणाप्रमाणे भरती झालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा आयटक जिंदाबाद. जोर से आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. बंधूंनो, मी जसं सुरुवातीला सांगितलं की हे आपलं आंदोलन आज सुद्धा प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे. नाही इथं सुद्धा एक दहा एक हजारी कर्मचारी जमले असते, पण आपण टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आणि या संबंध
बॅनरच दिसत नाही.
येणार ना आता चौकून गोळा झाले ना.
हे हे बॅनर दाखवा ना पुढं.
वर करा, वर करा, वर करा ना असं असं.
पुढं व्हा ना.
पंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाची दखल घेतली नाही. सरकारने जे मान्य केलेलं आहे ते सुद्धा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पदरात टाकण्यामध्ये अजित पवार अपयशी ठरले, गिरीश महाजन अपयशी ठरले आणि आता जयकुमार गोरे ते सुद्धा अपयशी ठरलेले आहेत. किमान वेतनाची पुनर्रचना करणं दोन वर्षापूर्वी आवश्यक होतं, त्या किमान वेतनाची अजून पुनर्रचना केलेली नाही, म्हणून अतिशय कमी वेतन दरानं हा ग्रामपंचायत कर्मचारी आपलं वेतन भाग घेत आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं
उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करा हे दोन मंत्र्यांनी अगोदर मान्य केलं होतं. हा मंत्री सुद्धा करतो असं म्हणाला चौदा मेच्या बैठकीमध्ये, अजून काहीही केलं नाही. यावलकर समितीच्या शिफारशी पाच वर्षापूर्वी त्यांनी स्वीकारलेल्या आहेत, परंतु त्या मान्य करून त्याची अंमलबजावणी न केल्यामुळं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर आर्थिक अन्याय होत आहे. एवढंच नाही तर ज्या कर्मचाऱ्याला वयाची पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि दहा वर्ष सलग सेवा झालेली आहे त्यांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मधून जिल्हा परिषदेमध्ये सेवेत घेण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु गेल्या सहा वर्षापासून या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे आमचा ग्रामपंचायत कर्मचारी पात्र असून सुद्धा तो जिल्हा परिषदेत सेवेत जाऊ शकत नाही, तो शिपाई होऊ शकत नाही, कारकून होऊ शकत नाही. हे सरकारचं अपयश आहे. विशेष म्हणजे हे सरकार इतकं नालायक आहे की या सरकारनं प्रवर्ग ड ची भरती टोटल बंद केलेली आहे. ड मध्ये कोण येतं? मागासवर्गीय येतात. ड मध्ये कोण येतं? अल्पसंख्याक येतात. ड मध्ये कोण येतं? झाडू करणारे येतात, गावचा घुमूत काढणारे येतात. या लोकांची भरती नाही. ह्याचा अर्थ हे सरकार आई खाऊनच्या बाजूने आहे आणि आहे ती भरती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने करताय. हे आमचं दुखणं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी आलाय म्हणजे काय माजलेलं म्हणून आलेलं नाही, आपलं दुखणं घेऊन आलेलं आहे. आणि आम्ही नवीन एकही मागणी केलेली नाही. सरकारने जे मान्य केलेलं आहे तेच आमच्या पदरात टाका हे सांगण्यासाठी अगोदर आम्ही आठ ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यात मोर्चे काढले. आज महाराष्ट्रातल्या आठ विभागीय आयुक्तांच्या समोर हे आम्ही गारणं मांडत आहोत आणि या आयुक्ताच्या मार्फत, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि ग्रामीण विकास मंत्र्यांना आम्ही असा इशारा देत आहोत की आठ सप्टेंबर पर्यंत ही मागणी जर आपण मान्य मान्य केलेली नाही, अंमलबजावणी सुरू केली नाही, तर आठ सप्टेंबरला दस्तूर खुद्द शिव जयकुमार गोरेंच्या निवासस्थानासमोर महाराष्ट्रातला हजारो कर्मचारी धडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी त्यांचा व्यवहार बंद केल्याशिवाय राहणार नाही. नाविलाज आहे. आम्ही मजबुरीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेऊन लोकशाही मार्गाने, अहिंसक मार्गाने आंदोलन करीत आहोत. त्याचा जर सरकारने आदर केला नाही तर आम्हाला नाविलाजानं आत्मक्लेश करावा लागेल आणि या सरकारला त्याची जबाबदारी स्वीकारावी लागेल. हे आम्हाला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं.
बघा, आज जे आमचे मोठे सिनियर होते यांनी यांचे मनोगत सांगितलेले आहे. मला प्रत्येक जनताला एकच मेसेज द्यायचा आहे, ना हिंदू है हम ना मुसलमान है, सबसे पहले इंसान है, एकता ही हमारी शान है, तिरंगा ही हमारी पहचान है, हम सब एक है, एक दूसरे की मदद करते रहे, यही सबसे बड़ा धर्म है, यही सबसे बड़ी जात है. Thank you, Jai Hind.
Thank you thank you. हा
लाल बावटाचा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा.
आता कॉम्रेड हरिश्चंद्र सोनवणे आपलं भाषण वागतील.
थोडं पांग.